तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितलं असेल, मी एक डे टूर बुक केली होती. तर ती डे टूर आहे साडेसहाला इथं निघणार आहे. वीस मिनटं मला चालायचे आहे. मला झाले लेट, उठले चारला. ती तयारी करता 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 लय लेट झाले. आता आज आपण त्या टूरमध्ये करणार आहेत पाच पॉईंट टोटल कव्हर करणार. लय फास्ट चालतं, दम लागले. लवकर लवकर स- पटापट सगळा आवरला आणि निघालो. त्यांना बरं मी सव्वा सहा ते साडेसातच्या आत येतो. साडेसहा वाजता निघणार आहे. कोण नाही रस्त्याला. आणि मी उठले चारला. महिना बघतं तर उजेड. नऊ वाजलेलं रात्री तरी उजेड. काय माहीत काय सीन आहे. बघूयात तिकडे जाऊन बसमध्ये बसतं डायरेक्ट. तर ही आहे बस, हे बघा के के टूर. तुम्हाला पण करायचं असलं यातूनच करा, म्हणजे कसं टेन्शन नाही. तर त्याही एक मला लोकेशन सेंड केलं, त्या लोकेशनवर मी चालत चालत आलो. तर एक वीस मिनटं लागली त्या लोकेशनला मला पोचायला, चालत चालत हळू हळू. तर बसलो आज, म्हणजे आता बसीन जाऊन तर आज टोटल पाच पॉईंट कवर करायचे आहेत. ते पाच पॉईंट हळूहळू तुम्हाला प्रत्येक पॉईंटला गेल्यावर मी सांगेन कोणते कोणते ते पाच पॉईंट आहेत. तर आता जाऊयात बसमध्ये जाऊन जरा सीट पकडू आपली, कसं काय कसं काय नाही. तर आता जाऊन बघू सीट.
Ладно, вот так ладно, давай я выйду.
सीट तर भरलेली आहे. चल तर बस. तर एक चार तास लागले या चर्नी कॅनियनला पोचायला. तर मधीत मस्त झोपलो. सकाळी लवकर उठलेलं तर बरं, तर जावा खालती ना बघावं कसा चर्नी कॅनियन आहे. मग तुम्हाला वरून दाखवतो बघा कसं आहे. ही पब्लिक इथना उतराचा ना सगळा असा बघत जायचा पुरं पुरं पुरं. तुम्हाला दाखवतो हळू हळू पुरं कसा ह्यो चर्नी कॅनियन आहे. आपला एक फर्स्ट पॉईंट आहे. पक्का ऊन पण आहे, मस्त सनस्क्रीन लावले. तर बघू कसा होते कसा नाही. इथं ही आमची गाईड जरा इन्फॉर्मेशन देतं. तर आता बघू, जातो जरा खालती.
हे डोंगराचा कलर बघा प्रत्येक असं म्हणजे तर ह्यो डोंगरचा कलर वेगळा आहे, तो इकडं गेल्यावर याची माती वेगळी, याची माती वेगळी, इकडं वेगळी, इकडे वेगळी, म्हणजे जरा वेगळ्याच प्रकारचा डोंगर आहे ने. काय भारी वाटतं बघायला, एक नंबर. जसा पुढं पुढं जाऊ ना तसं तसं भारी वाटतं बघायला. हे डोंगर एक सगळं लाल लाल आहे ना, लय भारी वाटतं बघायला. तर ह्यो जो अख्खा एरिया आहे तो अख्खा एरिया का कवर करायला ते आम्हाला एक तास दिलेत ना. ह्यो अख्खा जेवढा म्हणजे एकदम स्ट्रेट एरिया आहे ह्यो जवळजवळ अडीच किलोमीटर आहे, म्हणजे अडीच किलोमीटर चालायचा ना अडीच किलोमीटर यायचा. एक तासान कसा होईल काय माहिती. जो तो फोटो काढायला इकडे तिकडे बिझी. मी पण फोटो काढले एक दोन तीन, एक दोन तीन नाही वीस एक काढले फोटो फोटो काढले ना पुरं पुरं चालत आले. सगळीकडं मस्त मस्त पॉईंट बघायला भेटतात. जो तो ज्या ज्या ज्याला पॉईंट आवडते त्या त्या बॅकग्राऊंडचं मस्त फोटो काढून घेते. तर आमची सगळी पब्लिक गेले पुरं. आम्ही यो आमचा एक बसमधलं म्हणजे आपल्या इकडचाच आहे तो आणि मी मागून चालता आम्ही फोटो जरा काढण्या बिझी होतो. आता काय बघू कुठपर्यंत अजून चालायला लागतं ना. रिटर्न काय ती करणं ती बोललेली का टॅक्सी आहे तर बघू. मी पण रीलवर म्हणजे इंस्टावर बघलेली ह्यो एरिया, तर मी बरं ह्या एरियावर नक्कीच जाईन, फेरी मारीन. तर ती टूर बुक केली. तर बघू कसं होतं पुरं पुरं कसं कसं डोंगर बघायला भेटतात ना. ऊन पण लय करक आहे बाबा, दहा वाजले ना दहा तरी ऊन करत. तर इकडं पुरं पुरं आलो तर ही डोंगरांची कलर चेंज झाली. ते बघा तिकडं तो मागाशी डोंगर होती, आता इकडं काले डोंगर. आणि इकडं आता समोर जसा पुढे आता एक चॅरिन रिव्हर म्हणून एक पॉईंट आहे, तो बघूयात आपण ती कशी रिव्हर आहे. इथनंच दिसतं मस्त पाणी धोधो धोधो वाहतं. आणि इथनं गारे कुठं आम्हाला रिटर्न झालं आणि त्याच बघतो आम्हाला गाऱ्यात नाही दिसत, कारण की असंच रिटर्न परत जायचं आहे. आत्ता झाले पाऊण तास, तिने दिलं तर एक तास ना आम्हाला टाकून जायची ती लोका, कारण की इथं कसं आहे एकदा राहिला का राहिला. तर बघू आता. नाही मी प्रत्येक टूरला असं केलं ना का प्रत्येक वेळी मी दहा पंधरा मिनटं लेटच होते. <laughs> पोरा देतात शिव्या, टूरवाला पण बोलतात, जाऊ दे आता बघू. ती आमची गाईडवाली तिकडे, ती तिकडनं किकलतं दोघी बसल्या. आता चारिन रिव्हर आला तो पण आपण जरा बघू कसं वाटतं कसं नाही. हे इकडं वॉशरूम आहे नाही इकडं बसायला आहे. आता आपण बसू थोडासा रिव्हर बघू कसं वाटतं कसं नाही. <sighs> वा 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 वा.
समोरशी चालत चालत इकडनं आल्यावर ही चारिन रिव्हर. तर आपण रिव्हरच्या बाजूला बसू मस्त, असं बघू कसा वाटतंय कसा नाही. ही लोका मस्त घरातून नाश्ता नाश्ता घेऊन आले, तुम्ही पण येऊ शकता. चलो आगे जाते, जरा पुरं जाता, मस्त थंड वाटतंय. पाहतो तिकडे तुम्ही उऱ्या पण टाकू शकता. हे बघा काय भारी ना, वा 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 वा. इकडे जरा आपण जरा सावलीत जाऊ, हे आपल्या इकडची लोक आहे जरा. इकडचं पॉईंट वगैरे झालं बघून, तर इथनं परत जायला आम्हाला एक फाय फाय हंड्रेड टेंगेची गाडी करायला लागले. म्हणजे इथं तिथनं तिकीटं घ्यायची. हे बघा आता इथनं सगळी गाडी बसतील. ही बघा ही गाडी आले, त्या गाडीने जाणार आम्ही रिटर्न आमच्या बसला. ही पण आमच्याच बसमधली आहे पोरी, दादूस आमच्यासोबत आलेला. आता यो इन्स्पेक्टर असं यो तिकीटं गेला आमची, या बसाची जागा देईल. तर आता बघू, बसून घेतो मी. चला आता जातो आतमध्ये. मला तर वाटतं वरती तिकडे आहे, इथं बसायला जागा भेटेल. बघू कशी राईड होते याची. ना मागाशी उतरलेलो तिथनंच आता चालाची पाली आले, कारण की आमची निळ्या टी शर्ट आकाशी टी शर्टवाली गाईड चालले पुरं, आम्ही पण चालले मागू. म्हणजे आता जाणार बसमध्ये. किती टाईम लागतं काय माहीत पुढचा स्टॉप बघायला, म्हणजे पॉईंट बघायला. तर पुढचा स्टॉपला किती टाईम लागतं काय माहिती. तर जाऊ परत बसमध्ये, बघू आपण आपला पुढचा पॉईंट कुठला आहे. तर आता थोड्याच वेळात पोचलो आपण मून कॅनियन, नेक्स्ट स्पॉटला मून कॅनियन. तर तुम्हाला दाखवतो बघा कसं दिसतंय मून कॅनियन. बरीच लोकं इकडे फोटो बिटो काढायला थांबले. हे बघा असं दिसतं मून कॅनियन. तुम्हाला पुरं जाऊन दाखवतोय, सगळी इकडे फोटो काढण्या बिझी झाले, बरीच लोकं पुरं जातात. मग बघू खाली जायचा प्रयत्न करू, लोकं इकडनं उड्या मारून जातात, आपण पण तिकडनं उड्या मारून जाऊ. अरे बाबा याबा कसला मोठा आहे.
इतना पड़ा है.
हा ना, बहुत बडा आहे, देखो कसला मोठा आहे.
फोटो काढणे बिझी आहे. आपण पण जरा जरा चांगल्या जागेत जावं, समोरून बघावं नक्की कसा वाटतं. इकडं माहिती आहे ना ती अशी गोल गोल फिरते ती पण आहे, म्हणजे तुम्ही इथे येऊन ती रील पण बनवू शकता. इकडं इकडं स्पॉट गेले असतो पण तिथं जरा बिझी आहे, जरा सांभाळून जायला लागेल कारण की पाय घसरायला का माणूस खालती मेल्यान जामा.
तर हे कॅनियन बनतात कसं, तर जसं आपल्या पृथ्वीवर डोंगर तसे प्लाटोज असतात. तर प्लाटोजवर लाखो वर्ष जोरात हवा आणि जोरात नदी वाहून वाहून ही कॅनियन रेडी झालेली असते. तर चला आता आपण बघूया त्या कॅनियन किती प्रकारच्या आहेत आणि कशा आहेत.
तर आता थोड्याच वेळात आपण नेक्स्ट पॉईंटला आलो, ब्लॅक कॅनियन. तर बघूया ते ब्लॅक कॅनियन कशी दिसतं. म्हणजे तसंच जरा सेम, पण ते म्हणजे समोरचं ते आपलं डोंगर इंगर असतं ना त्यांची कलर चेंज झालेली असतील, म्हणजे तसं दिसतं नाही बघा. समोरचं दिसतं बघा, ह्यो कसा डोंगर आहे बघा जरा यागला ब्लॅक, आणि ह्यो खालती जो ही म्हणजे काय ती कॅनियन आहे ते काल्या कलरचे ब्लॅक कॅनियन. आता बघू कसं दिसतं नक्की ह्यो ब्लॅक कॅनियन कसं आहे ना कसं नाही. अरे बाबा कशाली मोठी आहे, लय खोल आहे अशी ब्लॅक कॅनियन. तर तुम्ही मून कॅनियन बघितला तसाच सेमी ब्लॅक कॅनियन आहे, फक्त काय दागरा चेंज झाले नाही बघा, दागरा चेंज, समोरचा थोडा व्ह्यू चेंज, हे बघा सगळा सेम तसाच. इकडनं पण नदी वाहतं, ती पण रिव्हर बघितली तुम्ही मागाशी दोन दोन त्या तशाच सगळे लोक फोटो काढतात. आता बघू जरा फ्रेश होतं इथं, नाश्ता विष्टा करतो जरा, भूक लागले मराशी. तुम्हाला ह्यो बघायला सेमच वाटत होतो मून कॅनियन, ह्यो ब्लॅक कॅनियन, तिकडची रिव्हर जरी तुम्हाला म्हणजे असं तुम्हाला वाटत असेल का बघायला सेम वाटतंय, पण जी खरा म्हणजे इथे येऊन बघायचा जो हे ना, मी बोललो मागाशी का बाबा सगळा तसंच दिसतं, पण इथं येऊन आल्यावर ना समजतं काय नक्की म्हणजे एक्झॅक्टली फील होतं काय नाही, तर असं आहे. आणि इकडचं यांनी बघा ह्यो म्हणजे इकडं कॅफे बनवायला घेतले, काय कलर भारी दिले, लय भारी वाटतं बघायला. म्हणजे ब्लॅक आहे तो, चॉकलेटी नाही, मरून मरून पण नाही आहे काहीतरी, त्या कलर बघायला लय भारी वाटतं, खतरनाक. इकडं भले जरी टुरिस्ट स्पॉट जरी कमी असतं ना, पण त्याही त्यांची म्हणजे इथले रस्ते त्याही देखरेख भारी गेले ह्या आवरला म्हणा. तरी आपल्याकडे पण आहेत, पण आज जास्त प्रकारच्या म्हणजे चांगल्या प्रकारच्या सुखसुविधा केल्या पाहिजेत. मेन म्हणजे वॉशरूम जरा चांगल्या पद्धतीचे बनवलं पाहिजे. तर फायनली आपण कोलसाई लेक तुम्हाला दाखवतो, कोलसाई लेक कसा आहे हे बघा.
काय भारी आहे ही थंड थंड हवा. मागाशी नुसता गरम होत होता, पण आता नुसती थंडी हवा. तर आता बघू कसं वाटतंय कसं नाही. पुढं जाऊ, बघू आपण फोटोशूट करू. मी जरा गाडीत येताना झोपलेलो, जेवण केलता, जेवण केल्यानंतर मग झोपलो. तर आता मी आलो पुढं पुढं, तर जरा चालत आलो आलो पुढं. तर हा बघा कोलसाई लेकचा समोरील व्ह्यू, काय भारी वाटतं ना, एक नंबर. ते स्वित्झर्लंडचे फिलिंग. तुम्ही इथे खालती पण जाऊ शकता, जशी लोक इथना तिकडं इकडं ह्या साईडला इकडं बोटिंग पण आहे, इकडं हॉर्स राईड पण घेऊ शकता, इकडं आईस्क्रीम आहे, इकडं कॅफे आहे. तर तुम्हाला पाहिजे ते करू शकता. किती भारी वाटतंय, अशी एकदम थंड थंड हवा आहे. तर आता आपण खाली जाऊन बघूयात कसा वाटतंय. मधीतच पाऊस येतोय, मधीतच पाऊस जातोय. तर तुम्हाला खाली उतरायला बघा इथं पायऱ्या पण आहेत. नमस्ते. तर इथनं खाली उतरायला पण पायऱ्या आहेत, चढायला पण आहेत. आता तिथं जाऊन बघू कसं वाटतंय. तिथं पण जाऊन बरीच लोकं फोटो काढतात. खालती जायला काय नाही, जोरान पाऊस आल्यावर परत वांदे होतील. इथं यो कझाकिस्तानचा झेंडा घेऊन फोटो काढतं. अरे बाबा, त्याला जागा द्या. तिथं अजून खाली जाऊ शकतो आपण, पण आम्हाला टाइम दिले कमी. असं निला निला पाणी दिसतं, तुम्हाला पण दिसत असेल म्हणता वाटतं. जायचं का नाही परत एवढा वरती चालायला लागेल.